तर आपण आता ही व्हिडिओ छोटीशी बनवले मिनी ब्लॉगसाठी. तर तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर कर जरूर करा. तर चला मग पुन्हा एकदा हॅपी दसरा मित्रांनो, बाय. तर अशी आता पूजा करून आलो इकडे आम्ही. इथे बघा आपलं देवघर, इकडे त्याला लाइटिंग लावायची आहे. आज दसरा होता, लावायला पाहिजे होती. बाहेर लावलेत, बाहेरची सजावट झाली आपली, पण आतलीच नाही केली आहे पण देवाऱ्याला. रात्री व्हिडिओ तर काढेलच, त्याच्यात समजेल तुम्हाला. आणि लाइटिंग वगैरे दिले लावून. आणि आपलं शंभू महाराजे आ हा हे बघा, हे असं आता दिवसा काही एवढा काय खास वाटत नाही, पण हे बघा लाइटिंग रात्री खूप भारी नजारा वाटतो. आणि आपलं महादेव शिवशंभू.
राहायचं लहान मुलांनी थोडं मागे. हॅलो, लक्ष.
लागणार पण ना तुझा आता सामान.
भजे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अंबे माते की जय. मोठा हळू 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 हळू, धक्काबुक्की करू नका लहान मुलं. सर्वांना विनंती आहे, याच्यानंतर पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम चालू होईल. लहान मुलांनी पहिले खाली उतरायचं आहे. आणि सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू होत आहे. मंडळाचे पदाधिकारी पहिले वरती या, सगळे सगळे वरती या. जाऊ दे, जाऊ दे.
ए याच्याकडून घे, याच्याकडून घे, तो बघ चाललाय बघ.
टी व्हीला लावला का?
टीव्हीला लावलं तिथे साईडला. इथे
चहा लावला.
चाव्यांची पण पूजा करायला पाहिजे होती. हा, तर आपण चाव्या ठेवल्याच नाही तिथे.
हम्म.
तर आपल्या हे बघा बाजूच्या पोरांनी आणि आबीने हे बघा किती ढीग आणलंय सोन्याचं. आज एवढे करोडपती झालोय आम्ही. तर आपलं अशी ही पूजा दसऱ्याची. व्यवसाय जे काही करतो त्याचीच आपण पूजा करतो. तर माझा सुद्धा तरी हे व्यवसायच आहे, तर त्याची पण पूजा करते. केलंय. ही अशी आपली पूजा झालेली आहे. काय जास्त तर काय करत नाही, पण एवढंच मला माहिती आहे, जेवढं माहिती आहे तेवढंच करते. आपल्या धनधान्याला, परत आपल्या हत्यारे, काय सोना नाणा किंवा पैसा अडका जे असतं तर त्या दिवशी पूजतात. एवढं फक्त मी बघितलेलं तेवढं केलंय माझ्या पद्धतीने. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला, गुड नाईट, हॅपी दसरा पुन्हा एकदा. Bye bye.